आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या वास्तूसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी किंवा आपल्या संसारासाठी बऱ्याचशा गोष्टी करत असतो, काही उपाय करत असतो. तर असे चार उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर Video शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीमध्ये हे उपाय आपण करू शकतो, तर अगदी साधे आणि सोपे आहेत. तर नवरात्रीमध्ये हे चार उपाय केल्यामुळे आपल्याला मोठा लाभ होणार आहे. तर मी सुद्धा करत असते, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. गणेशाय म्हणूया आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, नवरात्रीमध्ये आपल्याला हे उपाय जर केले आपण तर अगदी आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान तर राहणारच आहे, आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर पहिलं जे आहे सातव्या माळेला उपाय करायचा आहे. तर आपल्याला अखंड पूर्ण नारळ घ्यायचा आहे आणि ते एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला वर जी येणारी संकटे आहेत त्यापासून आपला बचाव होत असतो. आठव्या माळेला आठव्या माळेला म्हणजे अष्टमी तिथीला आपल्याला गूळ दान करायचं आहे किंवा अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला जे प्रेझेंट आहे, येणारे संकटे आहेत ती आपण म्हणजे त्यापासून वाचवू शकतो. अर्पण करत असताना किंवा दान करत असताना असं खूप नाही तर पावशेर म्हणा, आतपाव म्हणा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी आपल्या दारावर जरी कोणी आलं तुम्ही त्यांनासुद्धा हे दान करू शकता. नवमी तिथीला आपल्याला तांदूळ दान करायचे आहे. तर आपल्या या तांदूळ दान केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये प्रॉस्पेरिटी येत असते, म्हणजे सुख समृद्धी नांदत असते, अन्नपूर्णेचा वास असतो. म्हणून आपल्याला तांदूळ हे दान करायचे आहे. अगदी तुम्ही पावशेर करू शकता, अर्धा किलोसुद्धा करू शकता. तर दशमी तिथीला आणखी काय करायचं, आपल्याला काळे तीळ आपल्याला दान करायचे आहे. काळे तीळ दान केल्यामुळे आपल्यावर येणारी जी मोठमोठी संकटे आहेत, जे शत्रू आहेत त्यापासून आपल्याला स्वतः आपण वाचवू शकतो. तर इतकं हे काळे तीळसुद्धा खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे नक्कीच काळे तीळसुद्धा तुम्ही दान करा. माहिती अगदी छोटी होती परंतु खूप महत्त्वाची होती, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.